उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या ठाणे जिल्ह्यातच भाजपला रोखण्यासाठी शिवसेनेनं नवीनच चाल खेळली आहे. ती म्हणजे मीरा भाईंदर महापालिकेमधील वातावरण मियाँभाई विरुद्ध भाईजान अशा संघर्षाने तापले. या निवडणुकीत केवळ भाजप आणि शिवसेना आमनेसामने नाहीत, तर भाजपला सत्तेपासून दूर ठेवण्यासाठी शिवसेना आणि काँग्रेस यांच्यातील छुप्या युतीची जोरदार चर्चा आहे. भाजपला सत्तेपासून रोखण्याचा मीरा भाईंदर पॅटर्न काय आहे हेच आपण या व्हिडिओत बघणार आहोत. नमस्कार, मी समीक्षा देशमुख, तुम्ही पाहताय TOD Marathi. Mira Bhayandar शहरात सर्वात मोठा पक्ष असलेल्या भाजपने गेल्या निवडणुकीत एक हाती सत्ता मिळवली होती. यावेळी शिवसेनेने भाजपशी युती करण्याचा प्रयत्न केला, मात्र भाजपकडून त्याला प्रतिसाद मिळाला नाही. परिणामी भाजपला कोंडीत पकडण्यासाठी शिंदे गटाची शिवसेना आणि काँग्रेस यांच्यात पडद्यामागून समझोता झाल्याचं चित्र आहे. मीरा भाईंदरमध्ये नेमकं काय सुरू आहे? शिंदे सेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये अलिखित समझोता झाल्याचा आरोप भाजपचे आमदार नरेंद्र मेहता यांनी केलाय. भाजपच्या आरोपानुसार काही ठराविक प्रभागांमध्ये दोन्ही पक्षांनी परस्पर समन्वय साधत उमेदवार उभे केलेत. विशेषतः प्रभाग क्रमांक आठ, नऊ, एकवीस आणि बावीस मध्ये ही रणनीती प्रकर्षाने दिसून येते. उदाहरणार्थ, ज्या प्रभागात काँग्रेसची ताकद जास्त आहे तिथे शिवसेनेनं आपला उमेदवार दिलेला नाही किंवा अर्ज मागे घेतलाय. प्रभाग क्रमांक दहा मध्ये शिवसेनेचा प्रभाव असताना काँग्रेसने माघार घेतली आहे, तर प्रभाग क्रमांक एकवीस मध्ये काँग्रेस मजबूत असल्याने तिथे शिवसेनेने उमेदवारच दिलेला नाहीये. ही रणनीती म्हणजे भाजपला डॅमेज करण्यासाठी आखलेली राजकीय खेळी असल्याचं राजकीय जाणकारांचं मत आहे. आता भाईजान विरुद्ध मियाँभाई म्हणजे काय, तर ही एक आहे छुपी युती. याच छुप्या युतीचा धागा पकडून नरेंद्र मेहता यांनी शिवसेना मंत्री प्रताप सरनाईक यांच्यावर निशाणा साधलाय. मेहता यांच्या मते सरनाईक हे वरकरणी हिंदुत्वाची भाषा करत असले तरी काँग्रेसची हातमिळवणी केल्यामुळे ते आता भाईजान झालेत. शिवसेना बोलते एक आणि करते एक असा आरोप करत मेहतांनी सरनाईकांवर चोरी छुपे ठाकरे गट आणि काँग्रेसला मदत करत असल्याचा ठपका ठेवला. तर दुसरीकडे मंत्री सरनाईकांनी या टीकेला सडेतोड उत्तर दिलंय. मेहतांच्या भाईजान या टीकेचा समाचार घेताना ते म्हणाले की मला ते बजरंगी भाईजान म्हणत असतील तर मला आनंदच आहे, कारण मी हनुमानाचा निस्सीम भक्त आहे. मेहतांवर पलटवार करताना सरनाईक यांनी आरोप केलाय की प्रभाग क्रमांक नऊ आणि बावीस मध्ये नरेंद्र मेहतांनी एम I am या पक्षासोबत युती केली आहे, त्यामुळे लोक आता मेहतांना नरेंद्र मिया असं संबोधू लागलेत. हनुमानाचा भक्त असल्याने ज्याप्रमाणे लंकेचे दहन झाले होते त्याचप्रमाणे मीरा भाईंदरमधील भ्रष्टाचाराची लंका आपण जाळून टाकणार आहोत. काँग्रेसचा भाजपवर बी टीमचा आरोप. या दोन्ही नेत्यांच्या वादात काँग्रेसनेही उडी घेतली आहे. काँग्रेसचे नेते मुजफ्फर हुसेन यांनी भाजपवर चौफेर टीका केली आहे. त्यांच्या मते राज्यात शिंदे गट, अजित पवार गट आणि भाजप हे सर्व एकत्र आहेत. मीरा भाईंदरमध्ये अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस ही भाजपची बी टीम म्हणून काम करत आहे.
भाजपने अजित पवार गटासाठी आठ जागा सोडल्या आहेत आणि तिथे स्वतःचे उमेदवार दिलेले नाहीयेत. यावरून हे सर्व पक्ष आतून एकच असल्याचं स्पष्ट होतंय. निवडणुकीचं चित्र मीरा भाईंदर महापालिकेच्या एकूण पंच्याण्णव जागांसाठी ही लढत होतीये. भाजपने एकूण सत्याहत्तर जागांवर तर शिवसेनेने एक्क्याऐंशी जागांवर उमेदवार दिलेत. भाजपने तिकीट वाटपात मराठी, गुजराती, राजस्थानी, उत्तर भारतीय आणि ख्रिश्चन सर्व समाजांना प्रतिनिधित्व देऊन आपली बाजू भक्कम करण्याचा प्रयत्न केला. मात्र शिवसेनेने काँग्रेससोबत साधलेला हा सुप्त संवाद आणि काही प्रभागांमधील उमेदवारांची तडजोड भाजपसाठी डोकेदुखी ठरू शकते. विकासाच्या मुद्द्यांपेक्षा छुपी युती आणि वैयक्तिक हेवेदावे यावरच या निवडणुकीचा निकाल अवलंबून असेल, असे सध्याचे चित्र आहे. आता मीरा भाईंदरचे मतदार हे कोणाच्या पारड्यात वजन टाकतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पण या सगळ्या घडामोडींबद्दल तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.